Sanskruti. बघा, इथे पहिला प्रश्न आपल्याला असा दिलाय, प्रश्नपत्रिकांच्या समूहाला काय म्हणतात? मग बघा, केसांचा पुंजका असतो, प्रश्नपत्रिकांचा काय असतो? संच. पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. धान्याच्या पोत्यांची थप्पी, धान्यांची रास. मग इथे मात्र प्रश्नपत्रिकांचा संच, पर्याय क्रमांक दोन. दुसरा प्रश्न, खालील पर्यायातून वचनासंबंधी योग्य जोडीचा पर्याय शोधा. वचन म्हणजे एक वचन, अनेक वचन. बघा, एक झोका अनेक झोके, मग हे कसं आहे? चुकीचं आहे. एक छत्री अनेक छत्र्या, हे पण चुकीचं आहे. एक दरवाजा अनेक दरवाजे, इथे खिडकी चुकीचं आहे. एक बटाटा अनेक बटाटे, बरोबर आहे. तिसरा प्रश्न, खालील चित्रातील प्राणी ओळखा व त्या प्राण्यांचा पिलुदर्शक शब्द पर्यायातून शोधा. बघा, हे चित्र आहे सिंहाचं, मग सिंहाचा काय असतो? छावा. तसं बछडा वाघाचा असतो, शिंगरू घोड्याचं असतं आणि पाडस हरणाचं असतं. मग इथे उत्तर आहे सिंहाचा छावा, पर्याय क्रमांक तीन. सोबतच्या चित्रातील अक्षरापासून तयार होणारा अर्थपूर्ण शब्द तयार करा. मधमाशी, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, आपला राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? तर उत्तर आहे मोर. राष्ट्रीय पक्षी मोर. खालील पर्यायातून लिंगाचा गटात न बसणारा शब्द ओळखा. बघा, लिंग म्हणजे स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग. मग बघा, तेल, ते तेल म्हणजे नपुसकलिंग. ती समई स्त्रीलिंग, ती वात स्त्रीलिंग, ती पंती स्त्रीलिंग. मग इथे गटात न बसणारा शब्द आहे तेल, पर्याय क्रमांक एक. सातवा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वाक्यात पूर्णविराम हे विरामचिन्ह वापरले नाही? सलमा आमरसकर पूर्णविराम आहे, इरफान पेरुका पूर्णविराम आहे, नजमा चहा बनव पूर्णविराम, मारिया तुला काय आवडते प्रश्नचिन्ह. मग विरामचिन्ह कोठे वापरलं नाही? तर पर्याय क्रमांक चार मध्ये, कारण इथे प्रश्नचिन्ह वापरले. आठवा प्रश्न, खालील पर्यायातून शुद्ध शब्दाचा पर्याय शोधा. कुरूप, पर्याय क्रमांक एक योग्य आहे. नववा प्रश्न, वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधा. सोहम सकाळी लवकर उठतो, मग इथे लवकरला अधोरेखित केलंय, मग त्याचा विरुद्धार्थी शब्द काय? उशिरा, पर्याय क्रमांक दोन. खालील शब्दांच्या यादीत कोणते अक्षर वापरल्यास सर्व अर्थपूर्ण शब्द तयार होतील? तर बघा, आपण श वापरल्यावर भाषण, औषध, चषक, विषय. पर्याय क्रमांक तीन श षटकोन योग्य आहे.
दिलेली कविता वाचायची आणि प्रश्नांची योग्य उत्तरं आपल्याला पर्यायातून शोधायची आहेत. बघा, मणिमाऊला काय पाहिजे? बघा, नेहमीच हवा तिला खाऊ. पर्याय क्रमांक चार खाऊ. मणिमाऊ कोणती गोष्ट करत नाही? बघा, उठता बसता गुरगुर करते, करते. गुपचूप घरात येते, बरोबर आहे. वाटीतील दूध पिऊन जाते, हे पण बरोबर आहे. मग काय, घराचे राखण करते हे चुकीचं आहे, म्हणजे ही गोष्ट मणिमाऊ करत नाही. पर्याय क्रमांक तीन हे आपलं योग्य उत्तर आहे, कारण घराची राखण कुत्रा करतो, है की नाही. पुढचा प्रश्न, वाघाच्या ओरडण्याला काय म्हणतात? बघा, वाघाची काय असते? डरकाळी. पर्याय क्रमांक दोन. घोड्याचे खिंकाळणे, सिंहाची गर्जना आणि मोराची केकावली. मग आपलं उत्तर आहे वाघाचे डरकाळी. खालील संवाद वाचून त्याखाली प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. मीना मीना म्हणते, काकू आत येऊ का? काकू, ये बाळ, काय म्हणतेस? मीना, काकू आईने तुम्हाला घरी बोलावले आहे. काकू म्हणतात, हो का, कशासाठी बोलावले आहे? मीना, काकू आज आमच्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. काकू म्हणतात, बर बाळा, आईला सांग काकांना जेवण बनवले की लगेच येते. प्रश्न बघूया, वरील संवादामध्ये प्रत्यक्ष किती व्यक्तींनी सहभाग घेतला आहे? मग बघा बरं, इथे मीना आणि काकू या दोघींचंच बोलणं झालंय, है की नाही? म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोन व्यक्तींचा सहभाग आहे. पुढचा प्रश्न बघा, मीनाच्या घरी कोणता कार्यक्रम आहे? हळदी कुंकवाचा. पर्याय क्रमांक दोन. गणित असतो तो महिना किती? मग आपल्याला माहिती आहे स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट असतो. मग पंधरा ऑगस्ट ऑगस्ट महिना आणि ऑगस्ट महिन्यामध्ये दिवस किती असतात तर एकतीस. म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. खालीलपैकी कोणती वस्तू घसरते? मग बघा, ज्या वस्तूचा पृष्ठभाग सपाट असतो ती वस्तू घसरते आणि जिचा पृष्ठभाग सपाट नसतो म्हणजेच गोल असतो ती वस्तू काय करते? घरंगळते. मग इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. हे विटेचं आहे ना, विटेचा पृष्ठभाग सपाट आहे. तसं लाटणं, भोवरा आणि बॉल ह्याचा पृष्ठभाग कसा आहे? वक्र आहे. मग ते वस्तू घरंगळतात. अठरावा प्रश्न बघा, चार गुणिले चार बरोबर किती? मग आपल्याला मध्ये चारचा पाढा चार पर्यंत म्हणायचा, चार चौक सोळा, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, नऊ ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांमध्ये शून्य हा अंक किती वेळा येतो? मग बघा शून्य विचारले ना, मग बघा दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी आणि नव्वद, कारण नव्याण्णव पर्यंतच आहेत ना. मग शून्य विचारले, मग बघा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ वेळा. पर्याय क्रमांक एक हे आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, सोबतच्या आकृतीमधील संख्यांमध्ये कोणत्या संख्येचं एकक वेगळं आहे? आता बघा सतरा मध्ये एककाचं घर कोणतं आहे आणि दशकाचं घर हे आहे. बघा इथे एककाचे इथे सात आहे, इथे पण सात, इथे पण सात, सात, सात. शहाऐंशी या संख्येमध्ये एककाच्या घरात काय आहे? सहा आहे, म्हणजे वेगळं आहे. म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन शहाऐंशी. पुढचा प्रश्न, पंचवीस वजा ब्रॅकेट बरोबर वीस, तर चौकटीत कोणती संख्या योग्य असेल? मग बघा पंचवीस मधून किती घालवल्यावर वीस येतात? मग आपण काय करतो, वीस पासूनच पंचवीस पर्यंत मोजूया. वीसच्या नंतर एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, किती आले बघा एक, दोन, तीन, चार, पाच. मग पंचवीस मधून पाच घालवले की किती येतं? वीस. मग पाच कुठे आहे? पर्याय क्रमांक चार हे आपलं योग्य उत्तर आहे. तेविसावा प्रश्न, खालील पर्यायातील चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. बघा कोण आहे इथे, कोणाचाच आकार आहे? पुस्तक आहे, इष्टिका चितीसारखाच आकार आहे, पुस्तकाचा आकार इष्टिका चितीसारखा आहे, इष्टिका चितीसारखा. डब्बा, डब्याचा आकार दंडगोल. ही पृथ्वी आहे, पृथ्वी गोल आहे, पण इथे गोल आकार आहे का? नाही. मग चुकीची जोडी कोणती आहे? पर्याय क्रमांक चार. मग आपला हा प्रश्न राहिला, खालील पर्यायातील सर्वात आखूड ओंडका कोणता? मग सर्वात आखूड कोणता आहे? पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, हमीदने सहा पेरू आणले होते, तीन तीन पेरूंचे समान गट केले तर किती गट होतात? आता बघा पेरू किती होते? सहा. तीन पेरूंचा एक गट केला, मग काय करायचंय? तीनचा पाढा सहा पर्यंत म्हणायचा, म्हणजे सहाला तीनने भागायचं. बघा तीन एके तीन, तीन दुने सहा, किती आलं? दोन. तीन दुने सहा, सहाची वजाबाकी शून्य आली. आता पहिलीच्या मुलांना भागाकार जमेलच असं नाही, मग काय करायचं? बघा सहा पेरू आणलेत ना, एक दोन तीन चार पाच सहा, तीन तीन पेरूचे समान गट केले. मग बघा ह्या तीन पेरूंचा एक गट आणि ह्या तीन पेरूंचा एक गट, मग किती गट झाले? दोन गट. मग उत्तर आहे आपलं किती गट तयार होतात? दोन. पर्याय क्रमांक तीन योग्य उत्तर आहे.
पुढचा प्रश्न बघूया. आठ नऊ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरले तर एक शतक या संख्येपेक्षा लहान एकूण किती संख्या तयार होतील? मग बघा आठावर नऊ एकदा होतो आणि नवावर आठ एकदा होतो. एक शतक म्हणजे किती? शंभर. मग शंभर पेक्षा लहान किती अंक तयार होतील? तर बघा हे दोनही अंक शंभर पेक्षा लहानच आहेत, म्हणून मग आपलं उत्तर किती आहे? दोन. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. दहा दशक ही संख्या अंकात कशी लिहाल? बघा एक दशक म्हणजे दहा, दोन दशक म्हणजे वीस, मग दहा दशक म्हणजे काय हे दहा आणि त्याच्यावर एक शून्य शंभर. मग बघा बरं पर्याय क्रमांक दोन मध्ये शंभर ही संख्या आहे, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा. आता बघा त्रिकोण, चौकोन आणि चौकोनात क्रॉस चिन्हाच्या अनु जागी अनुक्रमे कोणते अंक येतील? आता बघा इथे त्रिकोण आहे आणि इथे तीन ठेवला चौकोनाचा, ह्यांची बेरीज मग दोन आणि तीन पाच, बरोबर पाचच येणार आहे. चार आणि पाच नऊ, बरोबर आहे, कारण बघा चार अधिक पाच बरोबर नऊ, बरोबर आहे. एक आणि सहा सात, म्हणजे इथे उत्तर काय आपलं सर्व पर्याय बरोबर. पर्याय क्रमांक चार हे आपले योग्य उत्तर आहे. बघा हेच प्रश्न इकडचे इंग्लिशमध्ये दिले. आपण सतरावा अठ्ठावीसावा प्रश्न बघूया. अल्विनकडे दहा मणी होते, त्यातील चार मणी त्याने संयुक्ताला दिले, तर अल्विनकडे किती मणी शिल्लक राहिले? अल्विनकडे मणी किती होते? दहा, है की नाही? आणि काय चार मणी संयुक्ताला दिले, दिले म्हणजेच काय झाले? कमी झाले. मग दहातून चार गेले. काय करतो आपण? मूठ बंद करायची, चार पासून दहा येईपर्यंत बोट मोजायची. किती आलं? सहा. मग तिच्याकडे आता अल्विनकडे किती मणी शिल्लक राहिले? सहा. पर्याय क्रमांक एक. सोबतची नोट किती रुपयांची आहे? मग इथे शंभर आहे, मग शंभर कुठे अक्षर लिहिले? पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न, खालील आकृतीबंध पूर्ण करण्यासाठी प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा योग्य पर्याय शोधा. बघा स्वस्तिक, आयतामध्ये क्रॉस चिन्ह, वर्तु त्रिकोणामध्ये हे असं चिन्ह, या तिघांचा एक गट आहे. परत बघा स्वस्तिक, परत तीच आकृती आणि परत ही आकृती. आता इथे स्वस्तिक आहे, त्याच्यानंतर ही आकृती आणि मग ही दिलेलीच आहे, मग ही आकृती येणार आहे ना इथे प्रश्नचिन्हाच्या जागी. पर्याय क्रमांक दोन आपले योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. आता बघा या पद्धतीचा प्रश्न सोडवताना मुलांना या पद्धतीने सांगायचं म्हणजे त्यांच्या लक्षात येतं. मुलांना वार तर येतात पण आज, उद्या आणि काल यातला फरक नाही कळला की उत्तर चुकण्याची शक्यता असते. बघा, आज, आजच्या नंतर उद्या आणि आजच्या अगोदर काल. मग इथे काय सांगितलंय, उद्या शुक्रवार आहे, उद्याच्या इथे शुक्रवार आहे, त्याच दिवशी दिवाळी आहे, म्हणजे शुक्रवारी दिवाळी आहे. तर आज वार कोणता? मग शुक्रवारच्या अगोदरचा वार गुरुवार, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन गुरुवार. पुढचा प्रश्न बघा, इथे वस्तू दिल्यात आणि त्यांचे रंग दिलेत. मग बघा आता जसं की स्वेटर आहे, तर स्वेटर काळा स्वेटर दोन दोन आहेत, काळे स्वेटर दोन आहेत, निळे स्वेटर सहा आहेत, पिवळे स्वेटर दहा आहेत आणि हिरवा स्वेटर बारा आहे. त्याच पद्धतीने छत्र्यांचं पण बघा, छत्री काळ्या रंगाची छत्री पाच आहेत, काळ्या निळ्या रंगाच्या आठ आहेत, पिवळ्या रंगाच्या नऊ आहेत आणि हिरव्या रंगाच्या सात आहेत. मग आपल्याला विचारलाय काय प्रश्न, कोणत्या रंगाच्या छत्र्या सर्वात जास्त आहेत? मग छत्री कुठे इथे? मग बघा जास्त अंक मोठा कुठे आहे, इथे आहे, रंग आहे पिवळा, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पिवळा. पुढचा प्रश्न, सोबत दिलेल्या संख्यांचा योग्य उतरता क्रम कोणता? मग बघा उतरता क्रम म्हणजे काय, मोठ्या संख्येपासून लहान संख्येकडे. मग बघा एकोणतीस पेक्षा एकोणीस लहान आणि एकोणीस पेक्षा नऊ लहान, म्हणजे हा योग्य उतरता क्रम आहे. सोबत दिलेली संख्या अक्षरात कशी लिहाल? बघा मुलांना इंग्रजी अंक येतात पण marathi अंक लिहिताना बऱ्याच वेळा त्यांची थोडंसं चुकण्याची शक्यता असते. मग दोनावर पाच आहे, मग काय करायचंय, दोनावर शून्य वीस पासून सुरुवात करायची. दोनावर एक एकवीस, दोनावर दोन बावीस, दोनावर तीन तेवीस, दोनावर चार चोवीस, दोनावर पाच पंचवीस. पर्याय क्रमांक दोन. खालील पर्यायातील सर्वात लहान संख्या कोणती? पंधरा, एकावर पाच पंधरा, सत्तावीस, दोनावर सात सत्तावीस आणि हे सात आहेत आणि एकावर आठ अठरा. लहान विचारले, मग बघा या सगळ्यांमध्ये सात हा अंक लहान आहे, म्हणून मग उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तानियाकडे वीस गोष्टींची पुस्तके होती, जोसेफकडे तीस कवितेची पुस्तके होती, तर दोघांकडे मिळून एकूण किती पुस्तके होती? दोघांकडे मिळून विचारले, मग इथे काय करायचंय, वीस तानियाकडची आणि जोसेफची तीस, यांची काय करायची आहे बेरीज. शून्य अधिक शून्य शून्य, दोन आणि तीन पाच, पन्नास. बघा इथे पर्याय अ मध्ये पन्नास आहेच. आता बघा इथे एक दशक नाही येणार, पाच दशक म्हणजेच किती, पन्नास. मग अ पण बरोबर आहे आणि क पण बरोबर आहे, मग फक्त अ आणि क योग्य. पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
सदतीसावा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या चढत्या क्रमाने लिहिल्या आहेत? चढता क्रम म्हणजे काय? छोट्या संख्येपासून मोठ्या संख्येकडे. मग बघा इथे तीन पेक्षा तेरा मोठे, तेरा पेक्षा तेवीस मोठे, मग पर्याय क्रमांक तीन मध्ये चढता क्रम आहे. पुढचा प्रश्न, दोन रुपये अधिक दहा रुपये बरोबर किती? मग दोन दहाच्या पुढे दोन बोटं मोजायची, दहा अकरा बारा, किती रुपये झाले? बारा रुपये. पर्याय क्रमांक दोन. शंभर ही संख्या अक्षरात कशी लिहाल? शंभर, पर्याय क्रमांक एक. खालील पर्यायातून योग्य जोडीचा पर्याय शोधा. पन्नास आहे, इथे पाच लिहिले चुकीचे आहे. बासष्ट, सहावर दोन बासष्ट, इथे सव्वीस लिहिले हे पण चुकीचं. तीनावर पाच पस्तीस योग्य आहे. आठावर तीन त्र्याऐंशी पाहिजे होते, इथे ब्याऐंशी आहे म्हणून हे सुद्धा चुकीचं आहे. मग योग्य काय आहे? पर्याय क्रमांक तीन, पस्तीस हे योग्य आहे. बघा इथे गणिताचा विभाग पूर्ण झाला. आता विभाग तीन इंग्रजी. इंग्रजीचे एकूण दहा प्रश्न आहेत, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण, असे इंग्रजी वीस गुणांसाठी आहे. सोबतचा आकार पहा, त्या आकाराचे नाव पर्यायातून शोधा. हा आकार आहे स्टार, स्टार म्हणजेच चांदणी. पर्याय क्रमांक एक योग्य आहे, कारण सर्कल म्हणजे गोल वर्तुळ, ट्रायंगल म्हणजे त्रिकोण, लाईन म्हणजे रेषा. पुढचा प्रश्न, सोबत दिलेल्या शब्दांनी सोबत दिलेल्या शब्दांशी यमक जुळणारा शब्द पर्यायातून शोधा. बघा वॉल, कॉल, बॉल, टॉल. यमक जुळणारे म्हणजे काय? शेवटचे दोन अक्षर किंवा तीन अक्षर सेम पाहिजेत आणि त्याचा उच्चार सेम पाहिजे. जसं की ball, wall, call, ball, tall, सगळ्याचा ऑल आवाज येतोय की नाही, आवाज सेम येतो थोडा. मग इथे बघा H A double L hall, उच्चार सारखा आहे म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते अक्षर योग्य पद्धतीने लिहिले आहे? बघा डी लिहिताना आपण हे असं घेतो आणि हे खाली करतो पानाचं टोक, इथे वर केले म्हणून हे चुकीचे आहे. झेड लिहिताना असं आणि हे खाली घेतो, इथे वर घेतले चुकीचे आहे. वाय लिहिताना बरोबर आहे म्हणून इथे उत्तर आहे योग्य पद्धतीने लिहिलंय वाय हे लेटर. आणि एफ लिहिताना असं आणि हे इकडे हे करतो, इकडे इकडे केले म्हणून हे चुकीचे आहे. खालील पर्यायातून व्हेजिटेबल असलेला शब्द पर्याय लिहायचा आहे. गार्लिक म्हणजे लसूण, पोटॅटो म्हणजे बटाटा, टोमॅटो म्हणजे टोमॅटो, गावा म्हणजे पेरू. मग बघा हे फ्रूट आहे आणि बाकी सगळे व्हेजिटेबल आहेत, आपल्याला व्हेजिटेबल नसलेला पाहिजे म्हणून इथे उत्तर आहे गावा, पर्याय क्रमांक चार.
सोबतचे चित्र पहा, त्या चित्रातून शोधा. कॉम्प्युटर, संगणक आहे ना, म्हणून इथे उत्तर computer, C O M P U T R computer. पुढचा प्रश्न, सोबतचे चित्र पहा, त्या चित्राचे वर्णन करणारे शब्द निवडा. आता ही मुलगी काय करते, बॉटल मधलं पाणी पिते ना, मग त्याला काय म्हणायचंय, ड्रिंक वॉटर. दुसरा पर्याय बघा, थ्रो बॉटल म्हणजे ती बॉटल फेकते का? नाही. ईट फूड, अन्न खाते का, जेवते का? नाही. कृती करणारा शब्द आहे, वर्णन करणारा शब्द आहे. पुढचा प्रश्न, सोबत दिलेल्या शब्द कोड्यात दोन अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी फुलीच्या जागी योग्य अक्षर शोधा. मग बघा इथे डब्ल्यू ई बी वेब आणि B I R D bird, पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न, सोबतच्या आकारात कोणते इंग्रजी अक्षर लपले आहे? इथे बघा यू, पर्याय क्रमांक तीन. ट्रॅक्टर या चित्राला योग्य पर्याय शोधा. कार, ट्रॅक्टर, पर्याय क्रमांक दोन. रेल्वे आणि हे आहे एरोप्लेन. पुढचा प्रश्न बघा, सोबतचा अवयव पहा, त्या अवयवाचे नाव पर्यायातून शोधा. I, I म्हणजे डोळा, इयर म्हणजे कान, नोज म्हणजे नाक आणि टंग म्हणजे जीभ. मग हा डोळा आहे आय, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, विभाग चार बुद्धिमत्ता चाचणी. प्रश्न आहेत पंचवीस, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण, असे एकूण पन्नास गुण बुद्धिमत्तासाठी आहेत. बघा, खालील प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. बघा ही आकृती आहे पर्याय क्रमांक दोन. आता याच्यामध्ये सर्वात जास्त वेळ आलेले अक्षर कोणते? का दोन वेळा आलाय, मा दोन वेळा, आ तीन वेळा आणि ला पाच वेळा. मग सर्वात जास्त आलंय ला, पर्याय क्रमांक पाच, सॉरी पर्याय क्रमांक चार. खालील चिन्हाच्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारे चिन्ह पर्यायातून शोधा. बघा यांचा एक गट आहे आणि काय केलं आता हे चौघांच्या गटामध्ये हे पहिलं चिन्ह आहे ते शेवटला गेले आणि बघा इथून सुरुवात झाली आहे की नाही. मग आता हे, हे सुद्धा काय केले शेवटला गेले. मग बघा इथे त्रिकोण हे आणि त्याच्यानंतर हे आलं पाहिजे, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. मेघनाचे तोंड उत्तरेकडे असल्यास मेघनाच्या उजव्या हाताला कोणती दिशा असेल? यासाठी आपल्याला हे दिशाचक्र काढता येणं गरजेचं आहे. असं चिन्ह काढायचं अधिकचं, उजव्या हाताला पूर्व, डावीकडे पश्चिम, खाली दक्षिण आणि वर उत्तर. आता ही मेघना, पेन्सिल म्हणजे मेघना आहे, मेघनाचं तोंड उत्तरेकडे आहे, तर मेघनाच्या उजव्या हाताला कोणती दिशा? मग आपला उजवा हात म्हणजेच मेघनाचा पण उजवा हात, अशी उभी राहिली ना ते उत्तरेकडे, मग इथे पूर्व. पर्याय क्रमांक एक हे आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, गटात न गटाशी जुळणारे पद सप्टेंबर, जून, नोव्हेंबर हे सगळे तीस दिवसांचे महिने आहेत, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक एप्रिल तीस दिवसांचा महिना आहे, बाकी एकतीस दिवसांचे महिने आहेत. वीस, तीस, पन्नास दहाच्या पटीतील संख्या आहेत, मग पर्यायामध्ये दहाच्या पटीतील संख्या आहे ऐंशी, पर्याय क्रमांक दोन. सेम आकृत्या, मग इथे सेम आहे पर्याय क्रमांक तीन. खालीलपैकी योग्य कृती कोणाची? अनुज सर्वांच्या आदराने वागतो, बरोबर आहे. अनुजा शाळेत उशिरा जाते, अयोग्य. रितेश वर्गात कचरा करतो, अयोग्य. नजमा मित्रमैत्रिणीची नेहमी भांडते, हे पण अयोग्य आहे. मग योग्य कृती विचारले, पर्याय क्रमांक एक ही योग्य कृती आहे. बघा आपल्याला इंग्रजी अक्षरमाला दिले, प्रश्न बघूया. वरील इंग्रजी अक्षरमाले डावीकडून सातव्या क्रमांकाचे अक्षर कोणते? आपली उजवी बाजू म्हणजेच इकडून पुस्तकाची उजवी बाजू आणि आपली डावी म्हणजे ही पुस्तकाची इकडून डावी बाजू. आता बघा उजवीकडून सॉरी डावीकडून सातव्या अक्षराचे, डावी म्हणजे इकडची, मग एक दोन तीन चार पाच सात जी हे अक्षर, पर्याय क्रमांक तीन. पुढील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या शोधा. बघा या दोघांमध्ये पाचचा फरक आहे, या दोघांमध्ये पाचचा फरक आहे, म्हणजेच इथे पाचचा पाढा लागू होतो. पाच एके पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस. पर्याय क्रमांक एक योग्य आहे. गटात न बसणारे पद ओळखा. हिवाळा, स्वेटर, पावसाळा, उन्हाळा. हिवाळा, पावसाळा, उन्हाळा हे तीन मुख्य ऋतू आहेत आणि स्वेटर हे काय आहे? कपड्यांचा प्रकार आहे, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकवीस, अठ्ठावीस, पस्तीस आणि तीस. ह्याच्यामध्ये तीस येईल कारण या सगळ्या संख्या बघा सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाचा पस्तीस, म्हणजे सातच्या पटीतील संख्या आहेत किंवा सातच्या पाढ्यातल्या संख्या आहेत आणि वेगळा आहे पर्याय क्रमांक चार तीस. मग इथे अपोजिट आहेत, विरुद्ध आहेत. हे वर आहे तर हे खाली आहे, हे डावीकडे तर हे उजवीकडे तोंड आहे, हे इकडे खाली आहे तर हे वर आहे आणि हे मात्र समोरासमोर आहे, म्हणून मग उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. उंटाला जिराफ म्हटले, जिराफला हत्ती म्हटले, हत्तीला गाढव म्हटले, गाढवाला बैल म्हटले, तर सोंड असणारा प्राणी कोणता? बघा या पद्धतीचा प्रश्न आपल्याला असा सोडवायचा आहे, सोंड असणारा प्राणी कोणता आहे? हत्ती. मग हत्तीला काय म्हटलंय? हत्तीला म्हटलंय गाढव, म्हणून मी इथं उत्तर येणार आहे गाढव, पर्याय क्रमांक एक. खालील प्रश्न आकृतीच्या आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायातून शोधा. आपल्याला माहिती आहे आरशामध्ये डावीकडचा भाग उजवीकडे जातो आणि उजवीकडचा भाग डावीकडे जातो. आता हे बघा अर्धगोल असा आहे, मग हा इकडे असा येईल आणि हा छोटा इकडे तो हा इकडे असा येईल. इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार.
पुढचा प्रश्न बघा, सन दोन हजार सव्वीसला या वर्षात एकूण किती महिने प्रत्येकी एकतीस दिवसांचे असतील? मग आपल्याला माहिती आहे बघा, जानेवारी, मार्च, मे, जुलै, ऑगस्ट, ऑक्टोबर आणि डिसेंबर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, एकूण सात महिने एकतीस दिवसांचे असतात. वरील इथे संख्या मालिका दिली, वरील संख्या मालिकेत मध्यभागी येणारा अंक कोणता? मग बघा इकडे चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, इकडे चार, मध्ये कोण आहे? सहा. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते आपल्याला काय करायचंय, पर्यायातून शोधायचंय. मग बघा बरं, पाण्यातलं प्रतिबिंब काय होतं, वरचा भाग खाली आणि खालचा भाग वर. मग हा सात आहे तो या पद्धतीने असं दिसणार आहे आणि हे वर गोल आहे ते थोडेसे इथे दिसणार आणि हे असं. मग असं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. खालील आकृत्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे, तो क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी आकृती शोधा. मग इथे एक गोल आहे, इथे दोन, तीन, चार, आता इथे वर किती येतील पाच, आणि खाली बघा इथे एक आहे, दोन आहे, तीन आहे, आता इथे चार. बघा एक दोन तीन चार पाच आणि खाली चार. पर्याय क्रमांक तीन हे आपले योग्य उत्तर आहे. खालील प्रश्नातील चुकीचे पद ओळखा. पंचावन्न, सहासष्ट, तेहतीस, दहा, सत्याहत्तर. बघा इथे एकक दशक याच्यामध्ये सेम अंक आहे, म्हणजे अकराने विभाज्य आहे, तसं दहा वेगळे आहे. पहिल्या पदाशी दुसऱ्या पदाशी जो संबंध आहे तो तिसऱ्याचा चौथ्याशी शोधायचा. मेंढीचं कोकरू असतं, म्हशीचं रेडकू. पर्याय क्रमांक चार. बघा अर्ध गोल डायरेक्शन आहे, आता हा असा खाली आला आणि रेषा दिल्या. दोन वर्ग म्हणजे दोन गुणिले दोन बरोबर चार, तीनचा वर्ग काय? पर्याय क्रमांक एक, सॉरी पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक एक, सॉरी पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, सकाळ शब्द असा लिहितात, कागद हा शब्द असा लिहितात, सकाळ हा शब्द असा लिहितात, तर काळ हा शब्द कसा लिहिणार? मग इथे बघा, इथे काळ हा शब्द बघा, काळ शेवटचे दोन अक्षर, मग हे कुठे आहे? पर्याय क्रमांक एक मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बघा इथे काळ शेवटचे दोन अक्षर. या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये marathi इयत्ता पहिलीची या संपूर्ण प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणासहित सोडवून घेतलेली आहे. आपल्याला किती मार्क्स मिळतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.